हॅलो फ्रेंड, तर आता शिवन्या मस्त अशी खेळती इकडं. का रे पिल्लू, का झालं तुला? ए पिल्लू, औ औ, काय चालू आहे? ए पिल्लूचे काय चालू आहे? मस्त खेळायचं काम चालू आहे. हा हा, खेळत आहे पिल्लू. कसं खेळत? तोंडात हात नाही घालू बाबा, तोंडात हात नाही घालायची सोन्या. अच्छा, तोंडात हात नाही घालू. कल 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 कल. अय्यो, काढलं रे भो, काढलं काढलं. या पिल्लून काढलं. तोंडात नको घालू हा, पलत घालू नको हा पिल्लू. मी जाऊ? मी चालले बरं का, मी चालले हा. हो, किती लांब नजर लावतंय हे पिल्लू, किती लांब नजर लावतंय. हा, मी जाऊ आता. मी जर चालले ना तर पा कशी रडती बरं का. बाय बाय, मी चालले हा पिल्लू. तिच्याकडे बघा कशी रडती बरं का आता ती. इतकी रडती ना, फक्त तिच्याजवळ लागतं तिला. कशी रडती ना लांब गेल्यावर आणि जवळ आल्यावर बघा आता. पिल्लू, काय काय झालं? काय झालं पिल्लूला? बरं नाही, बरं नाही, बरं नाही. हे काय इथंच आहे मी पिल्लू, इथंच आहे. हा, काय करायचं? फक्त तुझ्या पायी बसायचं. हा, औ औ औ औ औ, काय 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 करायचं? हो हो हो, खरंच रडती का वकारा देती? का होती तू? वकारा देती का रडती रे पिल्लू? हा, हो, औ औ औ, काय रे सोन्या? औ औ, काय आहे? काय आहे? काय आहे? काय आहे? काय ए दल्ल दल्ल दल्ल, अरे दल्ल दल्ल दल्ल. आ, काय करतं हे पिल्लू? काय करतं? काय करतं? का करतं? काढून हाताचं, आम्ही हाताचं काढून घेतलं. भारी शिकली हा, एकटीच हाताचं काढून घेतलं. पाय काढून घेतलं म्हणजे हात तोंडात घालायला मोकळं. हंगा असं हात तोंडात घालायला मोकळं. कोणी शिकवलं तुला असं बाबा? कोणी शिकवलं तुला? हा, तोंडात हात घालतं पिल्लू. हो, काय आहे? हं? तोंडात नाही घालू बाबा, तोंडात नाही घालायचे ना सोन्या. आले दल्ल, आले दल्ल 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 दल्ल. मी जाऊ? मी चालले बघा बाबा. ललू नको हा, ललू नको बरं का सोन्या.
आता काढून घेईन बरं का ते हातातलं. घेतलं काढून, घेतलं काढून. हे पिल्लू असंच करतं बाई, नुसतं कालून घेतं गळ्यात हातातलं, हातातलं सॉक्स नुसतं काढून घेतं बाबा, नुसतं काढून घेतं पिल्लू. हा जमायला लागले तिला आता. नको ना बाई, हातातलं असं काढू नये बाबा, काढू नये. हा हा खरंच रडती तू. गिरण पण लावलेली आहे. किती राहिलंय बघू आपण. अजून एवढे गहू राहिलेले आहे. मेथी पण भारी उतरली हं. आणि गुलाबाला किती मस्त फुलं आले, भारी फुलं आले गुलाबाला. इकडं पण एक आहे पिंक कलरचे गुलाब, भारी वाटतं. मस्त मेथी उतरली. हॅलो फ्रेंड, तर आत्ता 4, 4:30, 4:45 वाजले आणि इकडं पिल्लू पण झोपलंय मस्त. हे बघा, शांत झोपली एकदम पिल्लू. गवती चहा टाकलाय मी, भारी लागतो गवती चहा टाकून चहा. आल्ला असलं तर आल्ला पण टाकतो, आल्ला पण आहे पण आज गवती चहा टाकलाय मी. गवती चहा उकळून चहा नाही तर चव वेगळीच लागते त्याचीवाली. मस्त उकळतोय.
का रे?
बोल बोल काय बोलत
का रे का?
काय म्हणती?
काय म्हणते पाय, बोल बोल.
आता बोलत होती भारी. हा, थोडी थोडी बोलायला लागली मित्रांनो आता.
ए पिलू,
आणि अजून ती 4 महिन्याची कंप्लीट झाली वाटतं.
पिलू, का करती?
आता तुझ्या पाहू राहिली. ती 4 महिन्याची कंप्लीट झाली वाटतं.
पिलू, का करती? झोप आली तुला?
अगं बोल बोल ते सांग.
झोप आली? झोप झोप आली का? काय करती तू?
हो.
काय करती? आई ग. हो हो, काय काय करू मी?
जुजूच घालते ना.
जुजू करायची हा करायची.
त्या पोराला पोरं किती आवडत लहानाला.
का का का.
बस.